तर हाय गाईस, तर पाहू शकता तुम्ही, आपण शेतामध्ये आलेलो आहे आणि आपली मोटर चालू केली मित्रांनो. तर पावसाचं वातावरण तर भरपूर आहे मित्रांनो, पण पाहिजे तसा पाऊस येत नाही मित्रांनो. म्हणून आपण आपली मोटर चालू केली आणि आपण पहिले नियोजन करून ठेवले होतं, तसे सारे वगैरे बांधून ठेवले, म्हणजे डायरेक्ट आपण इथून पाणी सोडलं का डायरेक्ट तिकडे जाऊ शकतो. यासाठी आपण पहिलेच नियोजन करून ठेवलं होतं मित्रांनो, जेणेकरून वरचा पाऊस नाही आला तर आपण आपल्या विहिरीतून मोटर चालू करून पाणी भरू शकतो. या असे नियोजन आपण पहिलेच करून ठेवलं होतं, जेणेकरून आपल्याला पुढचं नियोजन हा पक्का पाहिजे, जेणेकरून आपल्याला पाणी आलं टायमाला येत नाही. हा पाऊस असा आहे की वेळेवर येत नसल्यामुळे तर आपण आपल्या विहिरीचं पाणी भरू शकतो मित्रांनो. म्हणून आपण एक कोथिंबीर आहे आपली, त्या कोथिंबीरला आपण पाणी भरतो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने कोथिंबीर झालेली आहे मित्रांनो. तर आपण कोथिंबीरला पाणी भरायला आलो आहे शेतामध्ये मित्रांनो. तर आज पूर्ण दिवस आता आपल्याला तेच काम राहणार आहे मित्रांनो. पाणी जोपर्यंत आहे लाईट तोपर्यंत आपण पाणी भरायचं काम करणार आहे. आणि जर लाईट वगैरे गेली समज, ये जा करत राहिली तर बंद करून देणार आहे. डायरेक्ट आपलं भुईमुग वगैरे निंदणी करायचं आहे आपल्याला. मग प्रति आपली इकडं बाजरी आहे, पाहू शकता बॅकग्राऊंडला एवढी मोठ्या बाजरी झाली, त्याच्यात गवत काय आहे ते मोठे मोठे गवत आपण काढून घेणार मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपलं जे काही काम आहे, आपण जे शेतामध्ये आलो म्हणजे आपले काही ना काही काम राहतो मित्रांनो. काम राहत नाही असं नाही, म्हणजे आपल्या शेतातलं आलो म्हणजे काही ना काही काम राहतो मित्रांनो. आणि पूर्ण वातावरण एकदम ढगाळ वातावरण आहे. पाऊस आताही येऊ शकतो बदा बदा, पण येत नाही मित्रांनो. फक्त हलक्याच स्वरूपाचा पाऊस चालू आहे. आपल्याला पाहिजे तसा पण नाले वगैरे जायला पाहिजे असा पाऊस कधीच आलेला नाही मित्रांनो. तर पाऊस आपल्याला खूपच कमी आहे मित्रांनो, कमी आहे. त्याच्यामुळे आपलं पिकं एवढे पाहिजे तसे आपल्याला क्वालिटी दिसत नाही पिकांची, आणि पाणी चांगलं पडत नाही तर क्वालिटी कुठून येणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने हा वरचा पाऊस यायला पाहिजे चांगला मित्रांनो. आणि आपण जेवढं आपल्याकडनं शक्य आहे विहिरीचं पाणी भरणं तेवढं आपण भरणार आहे मित्रांनो. आणि जेवढं आपल्याला भरता येईल पाणी तेवढं आपण भरायचा नक्कीच प्रयत्न करत आहोत मित्रांनो. आणि आपला प्रयत्न नेहमीच चालू राहतो मित्रांनो. असं आपल्याला पाणी पावसापासून खूप पाऊस यावर्षी कमी पडत आहे मित्रांनो, जोरात पाऊस येत नाही मित्रांनो. काय अडचण नाही, पाऊस आपल्या हातात नाही, निसर्गाचा जरा भरोसा सगळं आपण टाकलेलं असतो, जे आलं ते आलं नाही आलं मित्रांनो. तर आपण त्यांची एवढी एवढी अपेक्षा करतो पाऊस कडून की पाऊस चांगला चांगला यायला पाहिजे माझ्या मित्रांनो. व्हिडिओ आवडते लाईक, शेअर कमी करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.